एक आठवण, हा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि मित्रांना शेअर करा.
नमस्कार, मी अरुण आंधळे पाटील. आपण पाहतात नव महाराष्ट्र. मित्रांनो, नवीन वर्षाची सुरुवात झालेलीच आहे आणि यावेळी दिल्लीमध्ये खूप कडाक्याची थंडी आहे. लवकरच 26 जानेवारी हा प्रजासत्ताकचा कार्यक्रम दिनाचा या ठिकाणी होणार आहे. महाराष्ट्रामध्ये ज्या काही घडामोडी सुरू आहेत मित्रांनो, त्या निश्चितच भूषणावह नाही. आणि विशेष म्हणजे ते नवीन महायुतीचं सरकार आले आणि त्याचे मुख्य आहेत देवेंद्र फडणवीस. फडणवीस मुख्यमंत्री झाले आणि त्यांच्या मागे महायुतीमधल्या असलेल्या जे राष्ट्रवादी पक्ष आहे त्याचं एक संकट म्हणूया आपण त्यांच्या मागे लागलेलं आहे. अजित पवार यांच्या महायुतीमध्ये येण्यानं फायदा झाला की नुकसान झालं हे आता त्यांचं त्यांनाच ठाऊक, परंतु एक मात्र निश्चित आहे मित्रांनो, अजित पवारांच्या राष्ट्रवादीमुळे भारतीय जनता पक्षाची जी आज इमेज किंवा देवेंद्र फडणवीसांना जे मिस्टर क्लीनचिट म्हणून मुख्यमंत्री ओळखलं जात होतं ते आता निश्चित हळूहळू खराब होत चाललेले आहे. त्याला कारण आहे बीड जिल्ह्यातील जे बाहुबलींचं राज्य आहे, विशेष करून तो वाल्मिक कराड जो आता महाठग म्हणू किंवा महाबाहुबली म्हणू, महागुंड म्हणू किंवा जी काही त्याच्याविषयी जी घोषणा आपण वाईटात वाईट लावू शकतो ती आज समोर येत आहे. त्याच्याकडे असलेला अमाप पैसा, त्याच्याकडे असलेली अमाप संपत्ती, रोड 1 कोटीचं उत्पन्न, अनेक त्याच्या रखेल, कारण त्याचा जो आका आहे, आका जो आहे तो रोष लोकांचा धनंजय मुंडेंकडे आहे. धनंजय मुंडेसुद्धा अशा इव्हेंट मॅनेजमेंट किंवा नट्यांना त्या ठिकाणी नाचवणं असो किंवा दसऱ्याचे भव्य दिव्य मेळाव्यांचं इव्हेंट असो, गणपती उत्सवांचं इव्हेंट असो आणि विशेष करून महिलांवरती या चित्रपटातील नट्या असतील किंवा इतर ज्या महिला असतील मॉडेल त्यांच्यावरती पैसे उधळणं, ऐश करणं, यामुळं ते देखील आज बदनाम होऊन राहिलेले. पर्यायानं अजित पवार यांची राष्ट्रवादी बदनाम होऊन राहिलेली आणि पुन्हा पर्यायानं महायुती म्हणजे देवेंद्र फडणवीस यांचं भारतीय जनता पक्षाचं सरकार देखील आज अडचणीत येत आहे. तर धनंजय मुंडे यांचं सुरुवातीचं जे लफडं आपण म्हणू, त्यांनी जी एक करुणा शर्मा नावक युवतीला इंदोर येथे कशी त्यांची ओळख झाली, नंतर तिला त्यांनी बायको म्हणून स्वीकारलं, 2 मुलं झाली, नंतर तो तिच्या मेवणीकडे सरकला, मेवणीबरोबर त्यांनी जे काय करायचं ते केलं आणि त्यामुळं त्या करुणा मुंडेचं आणि त्याचं बिनसलं गेलं. आता नेमकं काय कारण झालं ते त्या दोघांनाच माहिती, परंतु धनंजय मुंडे यांनी सुद्धा कबूल केलं होतं की होय ती माझी पत्नी आहे. मग तिनं नंतर प्राजक्ता माळी असतील किंवा अजून त्या 2-3 मॉडेल असतील किंवा या हिरोईनची नावं घेऊन त्यांच्यासाठी ऑबेरा हॉटेलमध्ये एक रूम बुक असते अय्याशीसाठी आणि या त्या ठिकाणी धनंजय मुंडे सोबत जातात असा तिनं थेट आरोप केला होता. आता त्यानंतर प्राजक्ता माळीनं प्रेस कॉन्फरन्स घेतली, तिने आपली बाजू मांडली, तिच्यावरती आमदार सुरेश धस यांनी जे काही इव्हेंट मॅनेजमेंट करायचं तर पळलेले असं एक उपराधोक टोला मारला होता. हे सगळं झालं मित्रांनो.
परंतु त्या अगोदर करुणा मुंडे या <clears throat> परळीला एक दिवस आपल्याला माहीत असेल 2-4 वर्षापूर्वी जाणार होत्या. त्यांनी जाहीर केलं होतं की मी प्रेस कॉन्फरन्स घेऊन त्या ठिकाणी धनंजय मुंडे यांची जी काळी कृत्य आहे ती उघडी करेल. परंतु त्या करुणा मुंडे ज्यावेळी त्या परळीमध्ये गेल्या त्यावेळी त्या ठिकाणी त्यांच्या गाडीमध्ये पिस्तूल आहे अशा प्रकारचा आरोप त्या ठिकाणी करण्यात आला. पोलीस गेले, त्या गाडीची चेकिंग केली आणि त्या गाडीत पिस्तूल आढळलं आणि ते पिस्तूल करुणा मुंडे याच घेऊन आल्या होत्या असा त्यांच्यावर आरोप ठेवून त्या 10-15 दिवस त्यांना अक्षरशः पोलीस कोठडीत ठेवण्यात आलं आणि अक्षरशः त्यांना बदनाम करून त्या ठिकाणाहून परळीमधून पुन्हा मुंबईला यावं लागलं. त्यावेळी त्या करुणा मुंडे यांनी मीडिया असेल किंवा इतर सगळीकडे त्या सांगत होत्या, मी पिस्तूल हे नेलेलं नाही, हे पिस्तूल कोणीतरी माझ्या गाडीत ठेवलं आणि त्यामुळं माझ्यावरती खोटा आरोप टाकून मला जेलमध्ये टाकलं आणि हे सगळं धनंजय मुंडे यांनीच घडून आणलेलं आहे असा त्यांचा थेट आरोप होता. परंतु मित्रांनो, त्यावेळेस त्या महिलेवरती कोणीही भरोसा ठेवला नाही. परंतु आता त्यातून सत्य उघड झालेलं आहे. जेव्हा हा वाल्मिक कराडची जी काळी कृत्य एक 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 पुढे येत आहेत, निवडणुकीमध्ये कशा प्रकारे त्यांचे गुंड पिस्तूल घेऊन अक्षरशः मतदान केंद्रांच्या बाहेर उभे होते आणि जे जे विरोधक असेल त्यांना त्यांनी मतदानालाच जाऊ दिलं नाही, असाही आपण पाहिलं सोशल मीडिया एक व्हिडिओ व्हायरल झाला आहे. ते गुंड त्याचे कसे पिस्तूल घेऊन समोरच्या उमेदवाराच्या व्यक्तींना किंवा उमेदवाराला त्या ठिकाणी रोखतात, पोलीस त्या ठिकाणी बघ्याची भूमिका घेतात आणि अशा प्रकारे महाराष्ट्राचा बिहार नाही, बिहारच्याही पुढं महाराष्ट्र विशेष करून बीड जिल्हा गेलेला आहे. आणि मग त्यामुळे त्या ठिकाणच्या वाळू तस्करी असो, त्या राखीचे विषय असो किंवा अनेक जे जे काही अनधिकृत धंदे ते त्या ठिकाणी वाल्मिक कराड करत होता आणि त्याला साथ होती त्याची आकार म्हणजे धनंजय मुंडेंची, असा स्वपक्षातील आणि विरोधक आमदारांचा देखील थेट आरोप आहे. मग आता करुणा मुंडेंचा जो विषय होता मित्रांनो, त्या करुणा मुंडेंनी अडकवलं, जेलमध्ये टाकलं आणि आता थेट एक म्हणजे महाराष्ट्रातील पोलिसांना शर्मेने लाज घालायला अशी घटना त्यांनी सुरेश धस यांनी उघड केली. त्यांनी सांगितलं की ज्यावेळी करुणा मुंडे परळीमध्ये आलेल्या होत्या त्यावेळी एका पोलिसानेच महिलेचा ड्रेस घातला, महिलेच्या ड्रेसमध्ये त्यांनी जाऊन त्या गाडीत मागून पिस्तूल ठेवलं आणि मग पोलिसांनी जाऊन त्या ठिकाणी ती नौटंकी केली, त्या महिलेला पकडलं आणि तिला जेलमध्ये टाकलं. तेव्हा नंतर असा सुरेश धस यांनीच आरोप केलेला आहे की जवळजवळ 2000च्या वर खोटे गुन्हे इतर लोकांवर या वाल्मिक कराडद्वारे टाकण्यात आले. पोलिसांना त्यांनी सांगितलं की याच्यावर 302 टाका, याच्यावर विनयभंग टाका, याच्यावर ॲट्रॉसिटी टाका, याच्यावर खुनाची केस टाका. पोलीस तत्परतेनं त्या खोट्या केसेस लोकांवर टाकत होते. आणि त्या ठिकाणचे SP तर 2-2 तास, आता प्रकाश सोळंके आमदार त्यांनी सांगितले की स्वतः जिल्ह्याचे SP त्या कराडला भेटण्यासाठी 2-2 तास त्या ठिकाणी थांबत होते. इतकी दहशत या मुंडे आणि कराडची या बीड जिल्ह्यात. मग आता तर आपण चला पाहूया सुरुवातीला सुरेश धस जे आमदार आहेत भारतीय जनता पक्षाचे, त्यांनी काय आरोप केला आणि नंतर करुणा मुंडे या त्यांच्यावर जो घडलेला विषय त्याबाबत काय म्हणतात, तर चला पाहूया. बीडचा हा जो बाहुबली बीड आहे त्या बीडचे हे जे प्रकरण एक एक आता उघड होत आहे, त्यातील हे आता मागचं प्रकरण जे पुन्हा एकदा उघड झाले की कशा प्रकारे पोलिसांनीच महिलेचा ड्रेस घालून त्या गाडीत पिस्तूल ठेवलं आणि खोटी केस दाखल करून करुणा मुंडे यांना जेलमध्ये टाकलं. तर चला पाहूया.
करुणा मुंडेंच्या गाडीमध्ये पिस्तूल ठेवणारी व्यक्ती सुद्धा साडी नेसून दुसरी तिसरी कोणी नव्हती, बीड जिल्ह्यातल्या पोलीस दलातील एक व्यक्ती होती. त्याचं नाव सुद्धा मला माहिती आहे, परंतु ते बाहेर मी सांगणार नाही, एसपींना सांगेल. अशी जर पोलीस दलामधले काही लोक असतील तर 4 ते 5 लोकांच्या वरती जवळपास ते एकूण तेली साहेबांच्या वरती ऑब्जेक्शन नाही किंवा इतर काही अधिकाऱ्यांच्या वरती नाही, परंतु खालचे जे कर्मचारी अधिकारी आहेत क्लास 3 वाले त्यांच्यावरती मात्र ऑब्जेक्शन आहे. आणि हे मी मुख्यमंत्र्यांकडे सांगितलेलं आहे. मुख्यमंत्री महोदय म्हणले डिटेल, कारण त्याचं विनाकारण कोणावरती ऑब्जेक्शन असं नको, तर त्याचे डिटेल काढून घेऊन हे तिकडे जाणार आहे. करुणा मुंडेंच्या गाडीमध्ये तुम्हाला माहिती आहे ना, आकाशात सांगण्यावर तो पिस्तूल ठेवण्यात आला होता आणि त्यांच्यावरती गुन्हा दाखल झाला आणि काही दिवस त्या जेलमध्ये होत्या. साहेब जे आहेत ते क्राईम मीटिंगला जालन्याला गेलेले आहेत. फक्त ऍडिशनल SP ज्यांच्याकडे त्याच्यानंतर त्यांचा भाग आहे तर त्यांना भेटणार आहे. आणि आज लेखी स्वरूपामध्ये पोलीस दलामध्ये सुद्धा बिंदू नामावलीप्रमाणे अधिकारी कर्मचारी आहेत का हे सुद्धा पत्र मी आज त्या ठिकाणी त्यांना देणार आहे. आणि जर नसेल बिंदू नामावलीप्रमाणे तर त्याची अंमलबजावणी करावी लागेल.
नमस्ते, मी करुणा धनंजय मुंडे. सुरेश धस भाऊंना मी खूप खूप धन्यवाद करते. हात जोडून हृदयापासून मी त्यांचा आभार मानते, जे त्यांनी मला न्याय दिला. आणि आज ज्या माझ्यावरती गेले 3 वर्षापासून अन्याय चालू आहे त्याच्यावरती त्यांनी लक्ष दिला, त्याच्यासाठी मी त्यांच्या लाख लाख आभार मानते. आणि भाऊ, तुम्ही मला टाइम द्या, माझ्याकडे खूप काही पुरावे आहे जे आपल्याला जड तक पोहोचायचं आहे. ते तुम्ही खरं सांगताय की आपल्याला जडपर्यंत पोहोचायचं आहे, तो तुम्ही मला टाइम द्या, वेळ द्या, मी सगळे पुरावे घेऊन तुमच्याकडे येते आणि तुम्ही जड तक पोहोचा. हे जे बीडमध्ये गुंडशाही, दंडपशाही, हुकुमशाही, खूने नाय खेळ चालू आहे त्याचा तुम्ही पर्दाफाश करा. आणि माझी गाडीमध्ये रिव्हॉल्वर टाकणे से लेकर आज कलेक्टर ऑफिसमध्ये माझ्यासोबत जो मारहाण केली आहे तोपर्यंत आज गेले 3 वर्ष बीडमध्ये माझ्यावरती किती अन्याय अत्याचार चालू आहे, सगळे पुरावे सहित आणि जे लोकांची माझ्याकडे कंप्लेंट आलेली आहे सगळी मी तुम्हाला देणार आहे. तुम्ही मला वेळ द्या. धन्यवाद.